अक्षरनंदन प्राथमिक विद्यालयात क्रीडा स्पर्धांचे बक्षीस वितरण. मोबाईल सोडा, मैदान जोडा, मनोज कालिदासराव माने. बातमी आहे लातूर येथून. अक्षरनंदन प्राथमिक विद्यालयात शनिवार दिनांक 5 एप्रिल 2025 रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित क्रीडा स्पर्धांचे बक्षीस वितरण सोहळा उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी साने गुरुजी शैक्षणिक संकुलाचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज माने, तर प्रमुख अतिथी म्हणून साने गुरुजी शैक्षणिक संकुलाचे माजी मुख्य कार्यकारी अधिकारी व्ही. के. माने, तर प्राथमिक विभागाच्या प्रशासकीय अधिकारी उषाताई आडे उपस्थित होते. या कार्यक्रमात प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या वैयक्तिक विजेत्या खेळाडूंना प्रथम, द्वितीय तसेच तृतीय क्रमांकाचे बक्षीस आणि सांघिक कबड्डी आणि खो खो आदी खेळातील विजेत्या संघांना बक्षीस देऊन गौरवण्यात आले. या प्रसंगी मान्यवरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना क्रीडा क्षेत्रातील विद्यार्थ्यांचा अनिवार्य सहभाग आणि खेळाचे महत्त्व विशद करत विद्यार्थ्यांनी खेळामध्ये सहभाग घेत जास्तीत जास्त वेळ मैदानात घालवणे गरजेचे असल्याचे नमूद केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापिका स्मिता भोसले यांनी केले, तर सूत्रसंचालन सिद्धेश्वर कदम यांनी केले. आभार दत्तात्रय जाधव यांनी मानले. या प्रसंगी विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सहशिक्षक तानाजी भांडुळे, अरुण गवळी आणि सहशिक्षिका क्रांती कांबळे, शीतल डोलारे, शिल्पा जाधव, पांचाळ मॅडम आणि शिक्षकेतर कर्मचारी अक्षय हेडे आदींनी मेहनत घेतली.